आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अकरावं, स्वामींची सारस्वत संपदा याचा भाग नववा. आता अठराव्या अध्यायातील ईश्वर सर्वभूतानाम या एकसष्टाव्या श्लोकापासून मन्मना भव मद्भक्तो या पासष्टाव्या श्लोकापर्यंत स्वामींनी जो अनुवाद केला आहे तो देत आहे. भगवान मला शरण ये, मला शरण ये असं अनेक ठिकाणी सांगत आलेत, परंतु मला म्हणजे कुणाला ते इथं स्पष्ट करून सांगण्यात आलं असून शरण कसं यावं तेही सांगितलंय. त्यामुळे हा अनुवाद वाचताना ज्ञानेश्वरीतील एक महत्त्वाचा भाग लक्षात येण्यासारखा आहे. पार्था पाहे ईश्वर राहे सर्वभूत हृदयात, निजमायेने तोची खेडवी जगत्सूत्र निभ्रांत. घालून यंत्री मायासूत्री तो परमेश नियंत्री, भूते सगळी जशी बाहुली सूत्रधार कळसूत्री. त्या हृदयस्था शरण सर्वथा जाई अर्जुना भावे, जसे जान्हवी जळ सर्वस्वी सागराकडे धावे. कृपादयाची होतासाची स्वानंदैक निधान, पावशील तू परमशांतीचे दिव्य अव्यय स्थान. तुझ सांगितले असे हे भले पावन आत्मज्ञान, असेची सहजे धनंजया जे माझे गुप्त निधान. सर्वतोपरी तूची विचारी मनी एक निर्धारी, आणि मानिले उचित ते करी धरी शस्त्र वा न धरी. तूची भारता बहु आवडता हितार्थ कथितो उघड, ऐक पुन्हा मद्वचन परमते जे गूढातील गूढ. मन मीची करी तू प्रीती धरी मद्भजनी अविकारी, अभेद चित्ते मज एकाते सर्वत्र नमस्कारी. स्वकर्मयज्ञा यजुनी प्राज्ञा संतुष्ट करी माते, न धरी किंतु पावशील तू निश्चित मद्रूपाते. प्रतिज्ञेवरी सांगतो तरी सत्यवचन हे मान, बहु आवडसी पार्था मजसी मी तू एकची जाण.
आता भावार्थ गीतेतील शेवटचा एकच उतारा देऊन विवेचन आटोपत घेतो. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा या श्लोकावरील या पाच साक्या आहेत. अर्जुनाला भगवंतानी जो उपदेश केला तो अर्जुनाला कळला आणि वळला की नाही याचं उत्तर भगवंतानी अर्जुनाकडूनच मागितलं आणि त्यावर अर्जुनानं दिलेलं हे उत्तर आहे. आपणही हेच उत्तर देऊ शकू तेव्हाच गीता खऱ्या अर्थानं आपल्याला समजली असं होईल. अर्जुन बोले त्वत्कृपाबळे ज्ञान लाभले पूर्ण, मोह गळाला संशय गेला सर्वथैव निरसून. अससी करता तूची करविता सर्वत्र तुझी सत्ता, रिता तुझविना ठाव दिसेना आला अनुभव पुरता. जगच्चालका विश्वपालका नटुनी अणु अणुतून, तूची आपणा सवे खेळसी विश्वरूप लेऊन. मी पण गळले मज आकळले विश्व तुझ्या आधीन, म्हणून सर्वथा झालो आता तुझ माझीची विलीन. वाक्य तव खरे त्याहुनी दुसरे नच पाहे कसारे, भक्त तव असे सांगसी तसे आचरीन निर्धारे. यानंतरच्या काळात स्वामींनी ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपाप्रसादाची पुडी सोडून आधुनिक अभिनव मराठीच्या पात्रातून वाटण्यास सुरुवात केली असं म्हणता येईल. प्रथम ज्ञानेश्वरीचा, नंतर अमृतानुभवाचा प्रसाद आणि शेवटी चांगदेव पासष्टीच्या अमृताची अपोषणी असा हा बेत करून सर्वांना पाचारण केलंय. पाहूया काय बेत आहे तो. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. आज इथंच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.